खतरनाक साईज पकडायला.
दोघे जण रूमवाले करत नाही. गोटा नाही काय तो घालतो तुम्ही हातानं.
हलायला का ते, हलायला का?
हो, हलवले.
आलाय उलपली पोरी झाला. पलीकडे हा
अरे निघला.
म्हणून जात नाही, चान्सच नाही जायला.
निघाली का? अरे यार, गेला काय? नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, बरेच दिवस झाले, बरेच म्हणजे बरेच महिने झाले की आपण खेकड्याला आलो नाही. तर मित्रांनो, आज आलो आपण खेकड्याला, म्हणजे पाऊस वगैरे झाला होता आणि होळाला जे आहे जंगलातल्या खेकडेसुद्धा वरी चालले होते, तर आपण खेकडेसुद्धा भरपूर पकडले. तर मित्रांनो, आज आपल्यासोबत खेकडे पकडण्यासाठी बघू शकता मामा होते आणि सुनील
हाय.
हाय मित्रांनो.
आणि आपला सतीश होता खेकडे पकडताना. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर हा आपला दुसरा खेकडा आहे, म्हणजे हा पहिला आहे, ते पण साईज खतरनाक साईज आहे, आणि हा दुसरा आहे. पकडा त्याला. सुनील, हात मोकळा नाही तुला? दोन खेकडे झालेत. तर मित्रांनो, हा दुसरा खेकडा आहे आपला. साईज बघा कसली आहे, खतरनाक साईज पकडायला. साईज बघा कसली आहे. पकडला सध्या?
वरून बॅट धरून पटकन.
हो हो
पटकन कडे जाता बॅट धरून आता. धर, बॅट जायची.
हो,
धरला.
पकडला? कसा पकडला रे?
ते खायला मोठा आहे ते.
तर मित्रांनो, हा आपला तिसरा खेकडा आहे. गेला काय माझा? गेला?
घेतला ते तर ते लय मोठा होता रे. दोघे जण रूमवाले करत नाही. एक गोटा नाही काय तो घालतो तुम्ही हातानं.
हलायला का ते, हलायला का?
हो, हलवले.
आलाय उलपली पोरी झाला.
तो पलीकडचा हा बाहेर.
अरे निघला. मदत गेला का रे सध्या?
मधात ना. ठीक आहे, दिसायला बघ, हिरा बघ, हे बघ, त्याच्यात दिसायला बघ.
हा इकडे बघू दे.
हे एवढं फोड दिसतो, सगळं दिसते आता. दिसते पण आता भरायचं आता दिसते ना, दिसते दिसते पण भरायला होते आता.
निघला खाल्ला. तर मित्रांनो जवळपास अर्धा तास झालाय आणि आत्ता निघलाय खेकडा. अख्खी दरट करून काढली आपण. बघू शकता चांगली साईज आहे ना, मस्त साईज आहे.
आंबे आहेत का नाही त्याला?
मोठा नाही जास्त, छोटा आहे.
मोठा आहे.
मोठा आहे.
नाही का
आहे रे बरं.
मोठा आहे.
घे सुनील.
ते सामान खूपच आहे याच्यापाशी. ते इथून इकडं आहे बघ. <laughs>
बाकीचं घेतलं तरी जमते.
खेकडे फेकडे भिजवू नका, ते भिजून टाका बाकीचं.
तर मित्रांनो बिग साईजचा खेकडा आहे.
पाणी बुडून टाका, तुम्ही काय केलं बुडून टाका.
बुडून धर तू.
हो इकडं.
हा खेकड्यावर दाबा.
तोंडाकडे नाही दादा मोबाईल.
अरे यार गेला काय? नाही नाही, धरला धरला. हा तिच्या मायला बरा डुबून धरला.
हे तरी काही नाही, हिवाळा होता धडधड असा.
काय झालं?
ओ सामान धरा जराशी.
थांबा, थांबा.
अहो, खूपच आहे याच्यापाशी.
आयफोन आहे ते
बुडून लागेल आपली.
तर मित्रांनो अजून एक आहे.
उघडून बघा, चष्मा देऊ का?
कोणत्याला पकडली?
वरी झाली.
हा गेली का? गेली
नाही
बाय. मस्त साईज आहे ना रे.
गेली.
तर मित्रांनो साईज बघा कसली खतरनाक भेटली आतापर्यंत. त्याची सर्वात मोठी साईज आहे खेकड्याची. जाम भारी खतरनाक. हा सत्या सगळा दिसायला. <laughs> धर सुनील, दे बॅटरी दे. आमच्याकडे पसारा भरपूर झाला आहे आणि खेकडे पण भरपूर झाले.
हात बघ.
अरे
येशील बरी.
ती बॅटरी, हे बांबू
तोंड बारीक झालं.
हा का म्हणाल तू?
गट्टे पण ते चिपायचं आहे.
भेटला.
हो.
नाही दिली
एवढी नाही तर.
हो
काय माय म्हणले मग काय म्हणलं जिबीने झाडतो म्हणलं मी.
कोणता?
मी दिल्या फेक दिला
<laughs>
मग काय म्हणलं जिबीने झाडतो म्हणलं बरोबर म्हणे आज्ञा आहे रे म्हणे झाडता का त्या मायला आमच्या टक्के हातावर खेळाय म्हणलं आज्ञा झाडायचा मीन दिल्या खूप दार पण गांडवात
कोण म्हणे
पण वासना बी गेलं नाही खाली एवढं सोपं
दोघं
पडून जाईल नाही तर खालच्या खाली.
मग
सरदार ते मस्त ते गेला.
अरे म्हणलं ना, हिंगता हिंगता हे हे हे
भोशी आडी, भोशी आडी, भोशी आडी, कुठं भगनी आडी.
पकडला. <laughs> म्हणलं तसं झालं.
ती भोकाड जास्त मोठं काय झालं. सामान कुठं झाले त्यापाशी.
खाली पडल काय? झोऱ्या पडून जाईल सुनील खाली.
हात खाली घालतात. हा, ते असं वापसा त्याला हलवा.
चाली खेकडी.
अरे अरे
नाही आली. हा गेला गेला.
सरस पडेल.
मोठा जी.
भोकर आहे तिकडं, तुमच्याकडे भोकर आहे. राईट राईट धरली.
भरली
हो. यात्रे दादा इकडं
बरोबर झाली की?
धरली.
आपा
मला धापा येईल.
मस्त आहे. बॅटरी जाऊ, बॅटरी मोबाईलला नाही का खायला?
बॅटरी दाबा मोठी. भोकर आहे तिकडं, तुमच्याकडे भोकर आहे. राईट राईट धरली.
भरली
हो. यात्रे दादा इकडं
बरोबर झाली की?
धरली.
आपा
मला धापा येईल.
मस्त आहे. बॅटरी जाऊ, बॅटरी मोबाईलला नाही का खायला?
बॅटरी दाबा मोठी.
नाही व्हायला डिलेटच.
हा मस्त खतरनाक धापा आहे ही पण. बघू शकता कसले खेकडे जमा झाले आपल्याकडे.
मामा दिसला पाहिजे तरी.
हा तिकडे आहे ना.
हा आहे की नाही हो?
हो.
हा टाक.
नाही तर काय रात्रीच्या येऊन मामा नाही म्हणते.
तर मित्रांनो रात्रीचे जवळपास 12 वाजत आहेत आणि आपण अर्ध लोहन पार केलंय. बघूया अजून जर पावसाचं वातावरण आहे, जर पाऊस वगैरे येण्याची शक्यता असेल तर आपण जाऊया, कारण खेकडे आपण भरपूर पकडले असे पण. तोडून टाकल्या का रे लांग्या?
मोडून टाकतो, तुम्ही मोकळे राहिले की.
थोडं मोकळं होतं रे ते.